मंगळागौर हे हिंदू धर्मातील एक उत्साहाने करण्याचे व्रत आहे. चला तर आपण जाणून घेऊयात मंगळागौरीचे महत्त्व व पूजाविधी. श्रावण महिन्यातील प्रत्येक मंगळवारी नवविवाहित महिलांसाठी हे 5 वर्ष करावयाचा सण म्हणजे मंगळागौर. पती पत्नीमधील अत्यंतिक प्रेम व निष्ठेचा आदर्श म्हणून शिवपार्वती या दाम्पत्याकडे बघितले जाते. यांचा आशीर्वाद असावा व त्यांची कृपादृष्टी व्हावी यासाठी मंगळागौरची पूजा केली जाते. मंगळागौरीचे व्रत, परंपरा व मान्यता याविषयी थोडक्यात जाणून घेऊयात. मंगळागौर हा श्रावण महिन्यातील प्रत्येक मंगळवारी नवविवाहित स्त्रीने पहिली 5 वर्ष पूजण्याचा सण आहे. लग्नाला 5 वर्ष पूर्ण होईपर्यंत प्रत्येक श्रावण महिन्यातील नवविवाहित महिला सकाळी स्नान करून सोवळे नऊवारी नेसून पूजा करण्यासाठी बसतात. भटजींना बोलवून मंगळागौरीची पूजा करतात. मंगळागौर अर्थात पार्वती शेजारी महादेवाची पिंड ठेवली जाते. पूजा झाल्यावर पूर्णाच्या दिव्यांनी व काळवातीने मंगळागौरीची आरती केली जाते. यानंतर एकत्र बसून सर्वजणी मंगळागौरीची कथा भटजींकडून ऐकतात. त्यानंतर पंचपक्वानाचे जेवण आणि सवाष्णींना वाण देण्याची प्रथा आहे. पूजेनंतर रात्री जागरण करण्यात येते. जागरणाच्या वेळी मंगळागौरीला विविध खेळ खेळले जातात. मंगळागौरीची पूजाविधी कशी करायची ते आपण पाहूयात. मंगळागौरीची पूजा करताना या दिवशी महिला उपवास ठेवतात. सकाळी स्नान केल्यानंतर मंगळागौरीच्या दिवशी पूजा करण्यात येते. सर्वप्रथम पार्वतीची धातूची मूर्ती घ्यावी. या प्रकारे मी तुम्हाला दाखवत आहे. ही माझी मंगळागौरीची मूर्ती आहे चांदीची. तुम्ही या प्रकारे मूर्ती बाजारातून घेऊ शकता. सर्वप्रथम गणेश पूजन करून कलश, घंटा, दीप पूजन करून मंगळागौरीची पूजा करावी. शिव व मंगळागौरीचे आवाहन करावे, पूजा करावी. मंगळागौरीला 16 प्रकारचे वाण वाहण्याचे फार महत्त्व आहे. तर आपण 16 सुपाऱ्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर 16 विड्याची पानं, 16 पत्री, वेगवेगळ्या झाडाचे जे पानं असतात ते घ्यायचे आहेत. फुले वाहून नंतर तांदूळ, पांढरे तीळ, जिरे, मुगाची डाळ इत्यादी मुठीत घेऊन अर्पण करावीत. तांदूळाची साळ मिळत असल्यास ती देखील व्हावी. धूप, दीप, नैवेद्य अर्पण करावा. पूर्णाचे 16 दिवे व काडवाती याने आरती करावी. भटजींकडून कथा ऐकावी. पूजा झाल्यानंतर प्रार्थना करावी व सर्व प्रकारचे संपत्ती, संतती, दीर्घ आयुष्य, अखंड सौभाग्य प्राप्ती व सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होण्याकरिता देवीला अर्घ्य द्यावी. गौरी गौरी सौभाग्य दे अशी प्रार्थना करत आपल्या पतीला निरोगी आयुष्य, समृद्ध आरोग्य मिळावे यासाठी नवविवाहितांनी प्रार्थना करावी. लग्नानंतर पहिली पूजा असल्याने ही सामूहिकरित्या करण्यात येते. 5 किंवा 7 किंवा त्यापेक्षाही जास्त स्त्रियांना बोलवून मंगळागौरीचा आनंद घेण्यात येतो. मात्र पूजा केल्यानंतर मौन राहून भोजन करायचे असते, कारण यामध्ये मनाचा संयम महत्त्वाचा असतो ही शिकवण देण्यात येते.
हे व्रत पंचवार्षिक असून पाचव्या वर्षी या व्रताचे उद्यापन करण्यात येते. पुन्हा एकदा भटजींना बोलवून त्यांच्या हातून मोठी पूजा केली जाते. तसेच या पूजेमध्ये माहेरच्यांना, ज्येष्ठांना मान करणे, आदर करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. मंगळागौरीचे पारंपरिक खेळ खेळून, जागरण करून अत्यंत आनंदाने आणि उत्साहाने मंगळागौर साजरी केली जाते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.